हाय मित्रांनो, आज आपण बोलणार आहे आपल्या महाराष्ट्राची आन बान शान जिला म्हणतात Divya Deshmukh हिच्याबद्दल बोलणार आहे. हिने आपल्या भारतात आणि आपल्या महाराष्ट्रात आणि तिच्या गावात नागपूरमध्ये आलेले आहे आणि हिचं एअरपोर्टवर खूप असं मोठं जल्लोष झालेलं आहे आणि तिचं जंगी स्वागत खूप असं ग्रँड welcome केलेलं आहे. आणि रिपोर्टर आलते, पब्लिक फुल होते, खचाखच ढोल ताशा घेऊन आणि काय काय जण तर फुलं फुलगुच्छ हार घेऊन तिच्या स्वागताच्या आहे ना मेन मेन माणसं हो हो उभारले होते. तिथले आमदार खासदार सगळेजण आहे ना तिच्या स्वागतासाठी फुल जल जल्लोषसाठी आहे ना तिच्यासाठी आहे ना उभारले होते. आणि काही प्रेस कॉन म्हणजे रिपोर्टरने तिला विचारलं की ही श्रेय तू कोणाला डेडिकेट करते, तर तिने स्वतःहून म्हणली की ही श्रेय माझे आई वडील बहीण आणि त्यांचे जे पहिले कोच होते सर राहुल जोशी यांना डेडिकेट करते असं तिने आहे ना म्हटली. हे श्रेय जे आहे ना या सगळ्यांना आहे ना देते असं तिने म्हणले. आणि हिने आहे ना जगातली अठ्ठ्याऐंशीवी ग्रँड मास्टर झालेली आहे आणि भारतातली पहिली वुमन आहे, पहिली महिला आहे आणि ते पण आपल्या महाराष्ट्राची आणि आपल्या नागपूर या जिल्ह्यातली. तर खरंच हे महाराष्ट्रासाठी आणि नागपूर जिल्ह्यामध्ये आहे ना हिचं लयच कौतुक होत आहे. आणि हे महाराष्ट्राची आता क्वीन झालेली आहे, महाराष्ट्राची राणी महाराणी म्हटलं तरी पण काय हरकत नाही, कारण की हिने अठ्ठ्याऐंशी व आपलं वर्ल्ड कप विजेता ग्रँड मास्टरमधली पहिली भारतीय महिला आहे आणि ते पण आपल्या महाराष्ट्राचीच आहे. तर महा महाराष्ट्रासाठी आहे ना खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हिला आहे ना खास करून आपल्या महाराष्ट्राचे दोन नेत्यांनी आहे ना, एक म्हटलं तर आपलं सी एम देवेंद्र फडणवीस यांनी सत्तावन्न व्हिडिओ कॉल करून तिचं आहे ना जसं आपलं हे केलं तर तिचं स्वागत ही ती म्हणजे ती तिला फोन करून आहे ना म्हटले की अभिनंदन, तू आहे ना वर्ल्ड कप विजेता आहे. आणि अजून म्हटलं तर नितीन गडकरी सर यांनी पण आहे ना हिला व्हिडिओ कॉल करून आहे ना हिचं अभिनंदन केलं, कौतुक केलं, प्रशंसा केली. तर खरंच हिच्यासाठी आहे ना खूप मत ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. भारताचे मंत्रीने आहे ना हिला कॉल केलं आणि हिच्या घरच्यांचं हिचं कौतुक केलं आणि हिच्या सरांचं पण. ज्या सरांबद्दल सांगायचं म्हटलं तर हिने जेव्हा बारा वर्षाची होती तेव्हा त्या सरचं नाव होतं राहुल जोशी. या सरांचं आहे ना आपलं एक ही ही होतं की हिला मी आहे ना ग्रँड मास्टर करणारच आणि सरांनी ते करून दाखवलं की हिला ग्रँड मास्टर केलं आणि सरांचं पण आहे ना. हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच व्हिडिओ आपण आहे ना या चॅनलवरती अपलोड करत राहील. आणि आपला मेन मुद्दा जी आहे ना चॅनलचं नाव आहे क्रि त्या मराठी क्रिकेटला आपण शक्यतो तर आहे ना क्रिकेटबद्दलच आहे ना या चॅनलवरती व्हिडिओ करता. पण ही महाराष्ट्राची अशी एक पहिली महिला आहे की तिनं वर्ल्ड कप चेसमध्ये आहे ना तिचं नाव लिहिलेलं आहे. आणि तर प्लीज व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.